जागतिक महिला दिन. हा महिला दिन पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला याविषयी मी थोडंसं सांगते. अमेरिकेतील न्यूयॉर्क या शहरामध्ये एका मोठ्या कारखान्यामध्ये फक्त महिलाच काम करत होत्या आणि तिथं महिला असल्यामुळे त्या कारखान्याचे मालक काय करायचे, त्यांच्याकडनं जास्त वेळ काम करून घ्यायचे. जास्त काम केलं तर मोबदला मात्र मिळत नव्हता. मग ह्या महिलांनी थोडे दिवस सहन केलं. नंतर जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आता आपण आपण का किती जरी त्या मालकाला सांगितलं तर तो काय आपलं ऐकत नाही, आणि म्हणून त्या न्यूयॉर्क शहरातल्या त्या कारखान्यातील महिलांनी काय केलं, त्या मालकाविरुद्ध संप पुकारला. मग त्या मालकाला थोडे दिवस वाटलं ह्या बायका आहेत, थोडे दिवस काम बंद ठेवतील, परत माझ्या पाया पडत येतील कामाला. परंतु जोपर्यंत त्या मालकाला त्यांच्या मागण्या मान्य केल्या नाही तोपर्यंत त्यांनी आपला संप चालूच ठेवला. आणि त्यांच्या मागण्या काय होत्या, कामाचे तास आमचे कमी करा, आम्ही जेवढं काम करतो तेवढा मोबदला द्या. आणि त्या काळामध्ये अमेरिकेमध्ये स्त्रियांना मतदानाचा हक्क नव्हता, आम्हाला मतदानाचा हक्क हवा, अशा त्या संपाच्या वेळेमध्ये त्यांच्या मागण्या होत्या. आणि बरेच दिवस संप चालल्यानंतर कारखानदारांनी, त्या कारखान्याच्या मालकांनी त्यांच्या पूर्ण मागण्या मान्य केल्या आणि परत त्या कामाला गेल्या. परंतु त्या संपामुळे अजून एक झालं की त्यांना मताचा अधिकार मिळाला, मतदानाचा अधिकार मिळाला. आता आपल्या भारताचा जर विचार केला तर मतदानाचा अधिकारासाठी आपल्याला काही भांडावं लागलं नाही, कारण संविधान लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांसाठी मतदानाचा हक्क पुरुषांबरोबरच आपल्याला मिळाला, त्यामुळे यासाठी आपल्याला झगडावं लागलं नाही. परंतु त्या काळामध्ये महिलांनी केलेला हा जो उठाव होता तो एक जगाच्या इतिहासामध्ये एक मोठी घटना म्हणून नोंदली गेली. आणि तो दिवस होता आठ मार्च आणि एकोणीसशे दहाचा. मग यानंतर थोडे दिवस गेले आणि थोड्या दिवसानंतर एकोणीसशे तीस साली एक जागतिक परिषद भरली आणि त्या जागतिक परिषदेमध्ये फक्त महिलाच होत्या. आणि त्या महिलांनी तो जो उठाव झालेला दिवस होता आठ मार्च, या दिवसाची आठवण राहावी म्हणून त्यांनी एक प्रस्ताव मांडला त्या जागतिक परिषदेमध्ये की आठ मार्च हा महिला दिन म्हणूनच साजरा केला जावा. आणि मग अमेरिकेपुरता तो तिथं साजरा झाला, परंतु नंतर जगभरात हाच आठ मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करायला सुरुवात एकोणीसशे पंच्याहत्तर साली झाली. कारण युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका म्हणजे युनेस्को या संघटनेनं त्या वर्षी एकोणीसशे पंच्याहत्तर साली आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यास जगभरात सुरुवात केली. आणि तेव्हापासून एकोणीसशे पंच्याहत्तर पासून आज तागायत आपण हा दिवस साजरा करतो. तर ही जी छोटीशी घटना होती, बऱ्याच ठिकाणी आपण आजूबाजूच्या समाजात आता बघतोय की स्त्रिया काय करतात, बराचसा अन्याय सहनच करायचा प्रयत्न करतात, पण शेवटी सहनशीलता पण कुठंतरी थांबायलाच पाहिजे. आणि आपण आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढा देणं हे काही गैर नाही. आता आजकाल जर बघितलं, महिलांवर होणारे अत्याचार आहेत, लहान लहान मुलींवर होणारे अत्याचार आहेत. मग हे कुठंतरी थांबायला पाहिजे. मग यासाठी काय केलं पाहिजे की आपल्या घरामध्ये जर बघितलं तर लहानपणापासूनच तू मुलगी आहेस आणि तू मुलगा आहेस. मुलगा म्हणलं की त्याचं सगळं म्हणणं मान्य, पण त्या मुलींना जन्मल्यापासून झगडावं लागतंय. हे कुठं तर आपणच थांबवलं पाहिजे. आपणच स्त्री आहोत आणि आपणच लहानपणापासून ते सहन केले. आपल्या लेकीला ते ती जी लेकीला जे दुःख आहे ते दुःख तुम्ही लेकरांना देऊ नका. आणि लहानपणापासूनच आपला मुलगा आणि मुलगी दोघांनाही समान वागवा. आणि मुलांच्या मनामध्ये दुसऱ्या ज्या मुली आहेत त्या पण आपल्या आपली बहीण आहे, आपली आत्या आहे, आपली मावशी आहे, अशी भावना जर मुलांच्या मनामध्ये आपण रुजवली तर हे जे समाजात होणारे ज्या महिलांवरील अत्याचार आहेत ते कुठं तर थांबायला थांबतीलच. परंतु कसं होतंय, आपणच घरातून मुलाचं सगळं ऐकत जायचं, मग त्या मुलांच्या मध्ये मुलगा म्हणजे मी श्रेष्ठ आहे, ती मुलगी आहे, मग तिची मुलीची कामं ती तिनंच करावी आणि मुलांची कामं पण बाहेरची कामं करण्या वगैरे असं. तर तसं न करता मुलांना सुद्धा मुलींची कामं जर आपण घरातच करायला लावली, आता माझ्या घरातच उदाहरण सांगते, मला मुलगी नाही, परंतु एखाद्या वेळेस भाजी संपली, घरामध्ये आवरायचं गडबडीत आले तर ते सगळं आवरायचं माझी दोन्ही मुलं काम करतात. म्हणजे असं मुलीचंच हे काम आहे, मुलाचंच हे काम आहे असं तुम्ही त्यांच्या मनावर बिंबवू नका. आणि पुढं ती बाहेर शिकायला गेली मुलं किंवा मुली शिकायला जरी गेल्या तर त्यांना ती स्वतःची कामं करायची सवय लागेल ना. कारण घरातच आपण त्यांना करू दिलं नाही तर पुढं ती मुलं काय करत, मग त्यांना सवय लागत नाही, मग आयतच खायचं असं पण होऊन जातं. किंवा मग बाहेर वावरताना जेव्हा ते कॉलेजच्या जीवनामध्ये जातील तेव्हा त्या वर्गातल्या असणाऱ्या ज्या मुलींकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन जो असेल मुलगी म्हणून तो निश्चितच चांगला असेल. आणि ही जर आपण मुलांमध्ये घडवायचं असेल तर लहानपणापासूनच त्यांना तशी सवय लावा. मुलं मुलगा आणि मुलगी दोघं मिळून त्यांना समान आहेत हे जर आपण रुजवायला जर यशस्वी झालो तर खरोखरच आपल्या भारतासारखा चांगल्या संस्काराचा देश जगामध्ये कुठलाच नाही. परंतु एवढा असून सुद्धा आपल्याकडं पाश्चात्य देशाचं आपण अनुकरण करत आलो, पाश्चात्य संस्कृती आपण घेतली आणि त्यात पण चांगले गुण घेतले तर ती ती पण संस्कृती चांगलीच आहे. आणि मुलींना पण सांगणं आहे की मुलींना पण एवढं सांगणं आहे की तुम्हाला आई वडिलांनी किती कष्टातून शिकवलेलं आहे याची जाणीव जर आपण ठेवली ना, निश्चितच मुलीं मुलांचं किंवा मुलींचं अकरावी ते बारावी हे जे दोन वर्ष आहेत ना, या दोन वर्षामध्ये मुलांना जर चांगली दिशा मिळाली ना, नंतर ती मुलं बिघडत नाहीत. हे जे वय आहे ना दोन वर्षाचं, अकरावी बारावी, इथं मुलांना कोणती संगत मिळते, त्यांच्या बरोबर असणारी ज्यांचे मित्र, त्यांच्या मैत्रिणी यांच्याकडे थोडंसं तुम्ही जर लक्ष दिलं तर निश्चित नंतर त्या मुलांना स्वतः कळतंय, बारावी नंतर त्या मुलांना चांगलं काय वाईट काय कळतंय. कारण नंतर बारावी नंतर आपण काय मुलांसोबत जाऊ शकत नाही किंवा प्रत्येक गोष्टीत त्यांच्याकडे आपण लक्ष देऊ शकत नाही. पण दहावी पर्यंत आणि अकरा बारावी हा जो टप्पा आहे, या टप्प्यामध्ये जर मुलांना आपण व्यवस्थित हँडल केलं आणि विशेष म्हणजे आपण आपल्या मुलांचे मित्र मैत्रिणी बनवूया. कारण जसं आपण मित्र मैत्रिणीला स्वतःच्या मनातल्या भावना सांगायला सांगतो, लाजत नाही, तसं तुम्ही आपल्या मुलांवर मुलांशी एकदम जवळीकता ठेवा की त्यांनी त्यांच्या मनातल्या भावना तुम्हाला मन मोकळेपणानं सांगावं. आणि त्यामुळं जे लहान मुलांच्या ज्या आत्महत्येचं प्रमाण आहे बघा, मोबाईल देऊ दिला नाही, अभ्यासाचा ताण आला, अशा ज्या घटना आहेत ह्या घटना सुद्धा आपण एक चांगले पालक म्हणून टाळू शकतो की मुलांनी त्यांच्या मनात जे काही आहे ते मन मोकळेपणानं आपल्याशी बोलावं. आणि एवढा विश्वास आपण आपल्या मुलांच्या आणि मुलींच्या मनामध्ये जर ठेवला तर निश्चितच आपली मुलं ही चांगली संस्कारित बनतील. आणि आज आणखी एक म्हणजे मोबाईलचा वापर, मोबाईलचा वापर किती करावा यासाठी आपणच जर त्यांच्यासमोर सतत मोबाईलवर बसलो नाही तर निश्चितच त्यांना पण आपले घरचे करत नाहीत ना, मग आपण मोबाईलपासून लांब राहावं. असंच अशी भावना मुलांच्या मनामध्ये निर्माण, जिथं शक्य आहे, जिथं गरजच आहे ना तिथं मोबाईल वापरू द्या. परंतु आता सातवी झाली की मोबाईलला से-, मुलांना सेपरेट मोबाईल आपणच देतो, तर हे टाळूया. आणि जेव-, जेवढं शक्य होईल तेवढं आपल्या मुलांना चांगले संस्कार जर निश्चित दिले तर खूपच व्यवस्थित आपली मुलं तयार होतील. आणि अजून एक काय, आपण स्वतःसाठी पण जगायला शिकूया. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपला वेळ हा दुसऱ्यांचाच, कुटुंबाचाच विचार करण्यात जातोय. मग ते थोडा वेळ काढून आपण स्वतःसाठी सुद्धा जगूया. कारण बऱ्याच वेळेला आपण स्वतःच्या ज्या आवडीच्या घटना असतील किंवा आवडीचे कार्यक्रम असतील तिथं जायचं टाळतो, किंवा आपली एक आपल्याला एखादी आवड असते, काय बऱ्याच जणांना काही ना काही छंद असतो बघा, तो छंद ह्या कामाच्या रगाड्यात आपल्यापासून बाजूलाच राहतो. मग असे काय कुणाला गायनाचा छंद असेल, चित्रकलेचा छंद असेल, वाचनाचा असेल, ही आवड सुद्धा आपण एक चांगले व्यक्ती म्हणून आपण स्वतःच्या पण आवडीनिवडी जपूया. म्हणजे दुसऱ्याकडे लक्ष देत असताना आपल्या स्वतःकडे पण दुर्लक्ष होणार नाही याची पण आपण काळजी घेऊया. आणि समाजात वावरत असताना चांगलं वाईट ह्या गोष्टी जर आपण मुलांना दिल्या आणि आपण स्वतः सुद्धा आपल्या वागण्यात न जर मुलांसमोर आदर्श चांगला ठेवला तर मुलं निश्चितच आपली चांगली होतील. आणि महिला दिनाच्या निमित्तानं जर विचार केला तर जगभरामध्ये आपण अनेक कर्तृत्ववान महिला आहेत, काय त्यांच्याकडं पैसाच होता असं नाही, कितीतरी कठीण परिस्थिती असताना सुद्धा त्या महिलांनी, आता राजमाता जिजाऊ शहाजीराजे सोबत नसताना सुद्धा त्यांनी शिवरायांना एवढे चांगले संस्कार दिले आणि एक आदर्श राजा म्हणून त्यांनी शिवाजी राजांना जगासमोर आणलं. हे एक स्त्रीच करू शकते.
सावित्रीबाई फुले यांना त्यांच्या पतीने साथ दिली म्हणून त्यांनी स्त्रियांसाठी शिक्षणाची दारं उघडी केली. कल्पना चावलासारखी भारतीय महिला अमेरिकेत जाऊन तिथल्या संशोधन संस्थेमध्ये काम करून ती अवकाशात जाणारी पहिली महिला ठरते. म्हणजे महिला म्हणून जगामध्ये स्त्रियांना कुठेही कमीपणा आला नाही किंवा महिला आहे म्हणून त्यांना एखादं काम जमलं नाही, अशी कोणतीही जगामध्ये अशक्य गोष्ट स्त्रियांसाठी नाही. महिला पंतप्रधान झाल्या, रेल्वे ड्रायव्हर झाल्या, राष्ट्रपती झाल्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये जिथं फक्त पुरुषच होते, जिथं फक्त पुरुषांचीच मक्तेदारी होती, अशा प्रत्येक ठिकाणी मुलींनी आपल्या शिक्षणाच्या जोरावर, आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर प्रत्येक ठिकाणी मुलींनी आपलं स्थान निर्माण केलेलं आहे. आणि यापुढेही आपण काय करूया, आपल्या मुलींना मुलाप्रमाणेच दोघंही समान आहेत, समान वागणूक देऊनच आपण जर वाढवलं तर निश्चितच चांगली पिढी आपल्या हातून घडेल. आणि आजच्या या महिला दिनाच्या दिनाच्या निमित्तानं पूर्वी होऊन गेलेल्या ज्या आदर्श महिला आहेत की ज्यांनी कठीण परिस्थितीतून आपल्या आप जगापुढे काहीतरी आदर्श ठेवला, डॉक्टर आनंदीबाई जोशी असेल, ज्या महिला पहिल्या महिला डॉक्टर होत्या, तर त्या काळामध्ये समुद्रातून प्रवास करणं म्हणजे पाप मानलं जात होतं. तर अशा काळामध्ये त्या आनंदीबाई जोशींनी परदेशात जाऊन डॉक्टरकीचं शिक्षण घेऊन त्या पहिला महिला डॉक्टर झाल्या. म्हणजे त्या काळातल्या ज्या स्त्रिया होत्या, आता बघा आपल्याला सगळं मिळालेलं आहे, तसा विचार केला तर सगळ्या सुखसोयी आपल्याकडे आहेत, पण त्या काळामध्ये स्त्रीनं बाहेर पडायचंच मुश्किल होतं, त्यांना बाहेरच पडायची परवानगी नव्हती. असं असताना सुद्धा त्या काळामध्ये त्या स्त्रियांनी एक आदर्श ठेवला. अहिल्याबाई होळकर असतील, राणी लक्ष्मीबाई असतील, राजमाता जिजाऊ, महाराणी ताराबाई, अशा कितीतरी स्त्रिया आहेत की ज्यांनी आपल्या आपल्यावर येणारे जे संकट आहे त्या संकटावर मात करून एक स्त्री म्हणून त्या कुठंच कमी पडल्या नाही. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये बघा, देवांची नावं घेत असताना पहिल्यांदा स्त्रियांचीच नाव आहेत, स्त्री देवतेचीच नाव आहेत. सीताराम म्हणतो, लक्ष्मी नारायण, बरोबर आहे का? म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्री आणि पुरुष दोघंही एकमेकांचे अं, एकमेकापासून वेगळे न होणारे घटक आहेत. जसं अं, भगवान शंकर म्हटलं की शंकर आणि पार्वती यांची जोडी अर्धनारी नटेश्वराच्या रूपामध्ये आपण बघतो. मग या अर्धनारी नटेश्वराच्या रूपामध्ये स्त्रीला बघतो, याचा अर्थ काय, तिथं स्त्री पण मोठी नाही, पुरुष पण मोठं नाही, दोघंही समान आहेत. मग हे आपले चांगले संस्कार आपण आपल्या मुलांना देऊया आणि चांगली मुलं आपली चांगली पिढी घडवूया, एवढंच या महिलाच्या दिन महिला दिनाच्या निमित्तानं मी व्यक्त करते आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवते.
काय नालायक.